हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातील श्रावण दुसरा सोमवार. तर आज आम्ही आलो आहेत ओझर येथील एका शेतात असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे बघा, येथे आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर खूप छान आणि सुंदर असं हे मंदिर आहे शेतातील. तर हे बघा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर आता आम्ही दोघं पूजा करीत आहोत. तर सर आणि मी महादेवाची आता पूजा करीत आहोत. तर आधी आम्ही महादेवाचा अभिषेक केला, दही, दूध, तूप, साखर सहित यांनी. त्यानंतर मग महादेवाला बेल अर्पण केले. नंतर महादेवाची 108 तांदूळाने अभिषेक केला. त्यानंतर तेथील असलेले गोकर्णाचे निळे फूल, त्यानंतर धोत्राचे फूल, बेलपत्र, शमीपत्र असे आम्ही धोत्राचे फूल असे आम्ही सर्व फुले तेथे महादेवाला वाहिली. तर आमचं नशीब एवढं चांगलं की आम्हाला जे महादेवाचे आवडते फुल फळं आहे ते तेथेच आम्हाला मिळाले. तर आम्ही घरून काहीच नेले नव्हतं. तर आम्ही रस्त्याने बघत बघत गेलो तर आम्हाला फुलं सापडली नव्हती, पण मंदिरात गेल्यानंतर तेथेच आम्हाला सर्व फुले तिथे दिसली आणि मिळाली पण. तर हे बघा, आता आम्ही त्रिशूल याची प्राणप्रतिष्ठा करीत आहोत. तर सरांनी एक इथं मानलेले होते की इथं त्रिशूल जायचा. तर आम्ही श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी इथं त्रिशूल देवाला अर्पण करीत आहोत. तर त्रिशूलची सर इथं प्राणप्रतिष्ठा करीत आहेत. तर आधी आम्ही त्रिशूलचा अभिषेक केला, त्याची प्राणप्रतिष्ठा केली आणि नंतर इथं त्रिशूल हा इथं स्थापित केला. तर पूजा वगैरे सुरू आहे आमची आता. आणि नंतर मी पण पूजा केली आणि आम्ही तिथं त्रिशूल स्थापित केला आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तर आता आमची त्रिशूल पूजा होऊन आम्ही परत महादेवाच्या पिंडीजवळ बसलेलो आहोत, कारण आमची महादेवाची पूजा ही बाकी होती थोडीशी. तर हे बघा, आता आम्ही बाकीची जी राहिलेली पूजा आहे ती करीत आहोत. तर महादेवासाठी आम्ही घरूनच प्रसाद म्हणून तयार केलेला होता मलिदा. तर महादेवाला मलिदा खूप आवडतो, तर आम्ही घरूनच मलिदा हा प्रसादच्या स्वरूपात तयार करून आणलेला होता. तर आता आम्ही महादेवाला प्रसाद चढवीत आहोत. तर हे बघा, तर येथे आल्यानंतर मनाला एवढी शांतता लाभली आणि मला तर हे मंदिर खूपच आवडले, कारण हे मंदिर शेतामध्ये आहे आणि तुम्ही घरून काही नाही आणले तर या मंदिरामध्ये सर्व तुम्हाला येथे जे आपल्याला पाहिजे, शमीपत्र असो, धोत्राचे फूल असो, फुले असो, बेलपत्र असो, सर्व येथेच महादेवाच्या मंदिराच्या आजूबाजूने लावलेली आहेत. तर हे बघा, आता मी महादेवाची पूजा करीत आहे. तर माझी महादेवाची पूजा राहिलेली होती, कारण आज श्रावण सोमवार असल्यामुळे माझा पण उपवास होता. तर मी पण आता महादेवाची वेगळी पूजा केलेली आहे. तर हे बघा, मी महादेवाची आता आरती करीत आहे. तर येथे येऊन एक मनाला खूप असं शांती आणि समाधान मिळालं. तर आजचा दिवस हा माझा स्मरणातच राहील अशी मला एकदम आनंद झाला आहे. आणि इथं आल्यानंतर एवढी प्रसन्नता वाटली, कारण इथं पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी होती मंदिरात आल्यानंतर. तर हे बघा, आम्ही प्रसाद महादेवाला अर्पण केला आहे. त्यानंतर आम्ही कपूर लावलेला आहे. तर हे बघा, महादेव किती छान आणि सुंदर दिसत आहे. तर इथं महादेवाजवळ नंदी पण आहे आणि इकडनं त्रिशूल आता व्यवस्थित सरांनी लागला नव्हता, बसलेला नव्हता, तर सर पुन्हा तो त्रिशूल आतमध्ये व्यवस्थित लावत आहे. तर हे बघा, हे आहे इथं गोकर्णाचे झाडं. हे बघा, तर हे आहे धोत्राचे झाड इथं आणि हे आहे गोकर्णाचे. आणि हे बघा, हे आहे बेलपत्र. तर हे आहे बेलपत्राचं झाड. तर हे आहे कन्हेराचं झाड. हे बघा, एक आहे व्हाईट कन्हेर आणि एक आहे, सॉरी, जास्वंदाचं झाड. तर हे बघा, हे इथं हराळी आहे. तर खूप छान आणि सुंदर अशी हराळी पण होती. तर हे बघा, आता सरांनी डमरू काढलेला आहे वाजवण्यासाठी. तर बघा, सर डमरू वाजवत आहे, कारण महादेवाचा आवडता डमरू आम्हाला दिसलं, मग सरांनी वाजवलं ते मंदिरामध्ये. तर हे बघा, आता आमची पूजा सर्व झालेली आहे. तर आता आम्ही तेथील वातावरणाचा आनंद घेत आहे. तर हे बघा, किती छान आणि सुंदर अशी महादेवाची पिंड दिसत आहे. आणि हे बघा, वरती कळश पण छान लावलेला आहे मातीचा आणि वरतून रुद्राक्षाची माळा आहे आणि समोरच सुंदर असा नंदी आहे. तर हे बघा, हे इथं झाडे आहेत. तर हे शमीचे झाड आहे, हे चांदणीचे झाड आहे आणि हे इथं जास्वंदाचे, लाल जास्वंदाचे झाड आहे. तर तुम्ही घरून काही नाही आणलं तरी इथं सर्व तुम्हाला जे पाहिजे सर्व इथं महादेवाचे आवडते फळे फुले आहेत. तर हे बघा, रोडवरच हे मंदिर आहे. तर इथे आल्यानंतर रोडवरूनच प्रत्येकाचे दर्शन पण होते. तर हे बघा, रोडवर असे मंदिर आहे शेतातल्या. तर इथे आल्यानंतर खूप छान आणि आनंद वाटला आम्हाला. तर हे बघा, आता पूजा झाल्यानंतर आम्ही इथं छानपैकी मस्त नैसर्गिक वातावरणात बसलेलो आहोत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण महादेवाच्या मंदिरात पूजा करायला कुठं जाता ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.